नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीन. तर हे प्रथमतः सोयाबीनचं झाड बघू शकता. हे बघा किती लांब आहे. हे झाड आहे चार फूट. हे बघा, माझी उंची पाच पाच फूट आहे. तर हे झाड आहे चार फूट. तुम्ही सोयाबीन बघू शकता. या झाडाला भरपूर असे शेंगा आहे आणि प्रत्येक झुमक्यामध्ये अशा चार ते पाच शेंगा आहे. तर आम्हाला एकरी ह्या सोयाबीनच्या <clears throat> बियापासून आपल्या आम्हाला पंचवीस ते सव्वीस कट्टे एकरी दरवर्षी होते. तर ह्या सोयाबीनचं वैशिष्ट्य एकच आहे. तर ह्या सोयाबीनला कमी जागेत जास्त उत्पन्न भेटतं. म्हणजे ही सोयाबीन चार फूट उंच अशी वाढते आणि चार फूट उंच वाढल्यामुळं एकदम दाट पेरणी करतो आम्ही. आणि पेरणीची जी स या अंतर आहे, हे अंतर सोळा इंचावर करीत असतो आम्ही आणि दाट करीत असतो. त्याच्यामुळं ही जे सोयाबीन आहे चार फूट अशी उंच वाढते आणि चार फूट उंच वाढल्यामुळं ही प्रामुख्याने ही जात वेगळी वाढल्यामुळं यांना प्रत्येक ठिकाणी हे बघू शकता, हे दोन दोन चार चार इंचाच्या जागेवर असे झुमके आलेले हे बघू शकता. हे हे बघा, प्रत्येक ठिकाणी असे झुमके आलेले. तर आपण सोयाबीनच्या शेंगा मोजून घेऊ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव शहाण्णव शेंगा आहे मित्रांनो एका झाडाला. तर ह्या <clears throat> आपल्या साधारण सोयाबीनला सत्तर ते ऐंशी शेंगा एका झाडाला लागतात आणि याला लागलेल्या शहाण्णव शेंगा. आणि मित्रांनो, हे उंची असल्यामुळं, हे दाट सोयाबीन असल्यामुळं जास्त म्हणजे जे झाडाची संख्या आहे ही एकरी जास्त असते आणि त्याच्यामुळं ही सोयाबीन जास्त झडती देते. तुम्ही हे झाडच बघू शकता, हे एकदम चार फूट उंच झाड आहे आणि प्रत्येक चार चार इंचावर असे झुमके. आणि सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे रुची सोयाबीनपेक्षा ही सोयाबीन चांगली. तर ह्या सोयाबीनला हे बघा तीन शेंगा आहेत, म्हणजे एका शेंगामध्ये तीन बिया निघात्यात, बघून घेऊ शकता. आणि रुची सोयाबीनला फक्त दोन बिया निघात्यात. ही सोयाबीन एकच नंबर आहे आणि तुम्ही शेंड्यापर्यंत बघू शकता, ह्या सोयाबीनला अशा शेंगा लागलेल्या. एकच नंबर सोयाबीन आहे मित्रांनो. तुम्ही ही सोयाबीनचं बियाणं आपल्याकडे मिळू शकते तुम्हाला. हे बघा, तर तुम्हाला या सोयाबीनचं बियाणं लागत असेल तर आपल्याला कमेंटद्वारे कमेंट करू शकता.
एवढी पाच लाव.